बघावं आणि मतदान विरोधात करावं म्हणून ते केलं गेलं. आणि ईस्टला वेस्टला टक्के फक्त पूर्ण जिल्ह्यामध्ये 10% सगळ्या डोंबिवलीत आल्या आणि कल्याण ग्रामीण राजूचा पण फोन होता. या सगळ्या पद्धतीचं राजकारण करत राहिले तर चलो तुम्हारी एक भारी खबर हो गई.
तर काय आरोप आहे?
या मतदारसंघामध्ये डोंबिवली विधानसभेमध्ये लोकांची अशी चर्चा होती की हा या पक्षाचा बालेकिल्ला आहे, त्या पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि निवडणूक जिंकण्यासाठी किती खालच्या थराचं राजकारण डोंबिवली विधानसभेमध्ये केलं गेलं. याचं एक उदाहरण म्हणजे डोंबिवली विधानसभेमध्ये प्रत्येक पोलिंग ऑफिसमध्ये मुस्लिम महिलांना किंवा उर्दू शिक्षिकांना भिवंडी आणि मुंब्रा येथून ज्या उर्दू शिक्षिका आहेत यांना प्रत्येक पोलिंग ऑफिसमध्ये बसवण्यात आलं होतं आणि त्यांना कंपल्सरी सांगितलं होतं की तुम्ही बुरखा घालूनच बसलं पाहिजे. आणि हिंदुत्ववादी मतं मिळवण्यासाठी कुठच्या खालच्या थरापर्यंत ही लोकं गेलेली आहेत, ज्यांचा बालेकिल्ला म्हटला जातो त्यांची या निवडणुकीमध्ये जी हवा तंग झाली होती त्याच्यासाठी हा घाणेरडं राजकारण त्यांनी इथे डोंबिवलीमध्ये विधानसभेमध्ये केलं आहे. तुम्ही प्रत्येक माणसाला विचारा, तुमच्या पोलिंग बूथमध्ये उर्दू शिक्षिका बुरखा घालून बसल्या होत्या की नाही. या घाणेरड्या स्तराचं राजकारण भाजपचे लोकं करतायत आणि हे सगळ्या निवडणुकीवरती आमचा विश्वास नाही. जनतेने आम्हालाच मतदान केलेलं आहे आणि हे सगळं राजकारण करून आणि घोटाळे करून काही लोकांनी जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे.